नमस्कार मंडळी, मी पूनम स्वागत करते तुमचं आपल्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे swapnatil_america. तर आज एका खास कार्यक्रमासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि जसं की बघू शकताय, मी पूर्ण नऊवारी आणि सगळी ज्वेलरी वगैरे घालून छान तयारी केलेली आहे आणि माझ्यासोबत माझ्या मैत्रिणी पण आहेत.
छान तयारी केलेली आम्ही सगळ्यांनी, नथ आणि चंद्रकोर आणि सगळं गजरा वगैरे छान छान दिसताय सगळे. आणि इकडे अजून चाललंय. माधुरी, चारू, झाली का तयारी? Excited dance?
थोड्याच वेळात आमचा dance performance आहे आणि आम्ही इथे सगळे ड्रेसिंग रूममध्ये तयारी करत आहोत आणि इथे अजून एक माझी मैत्रीण आहे. तर आम्ही 5 जणी मिळून आम्ही dance करणार आहोत.
इथे आमची एक
तर लवकरच आता तुम्हाला आमचा dance बघायला मिळणार आहे.
बघू काय होतं आता.
पहिल्यांदाच असा स्टेजवर dance करणार आहोत, त्यामुळे खूप एक्सायटेड आहोत.
गणपती बाप्पा मोरया. मैत्रिणींनो, गणपती बाप्पाचा आशीर्वाद तर मिळाला, पण आपल्या या धकाधकीच्या जीवनात स्वतःसाठी असा थोडा तरी वेळ काढूया. चला तर मग.
काठपदरी साडी ग, पैंजण हे पायामंदी, नथ कशी शोभे हिच्या नाकी ग, काजळ हे डोळ्यामंदी, हिरव्या हाती बांगड्या, मराठमोळी बया सजली ग.
तर आत्ताच आमचा dance झालेला आहे, तर आपण विचारूया सगळ्या मैत्रिणींना कसं वाटतंय dance करून.
फारच शॉर्ट होता, अजून मोठा चालला असता.
पाहिजे होता ना?
मस्त एकदम. मस्त मस्त झाला.
छान वाटतंय ना?
We enjoyed it a lot.
छान वाटतंय. अजून करायचं का?
खूप एन्जॉय. येस येस, नक्की येस.
येस, नक्की आता परत करूया आपण लवकरच. तर आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. आमचा dance कसा वाटला हे नक्की सांगा, कमेंट करून नक्कीच आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही अजून dance करायला आम्हाला उत्साह येईल. तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.